टक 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 टक, बास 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 बास, तुझं नाक जाईन सगळं त्यातच. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे आम्ही आलेलो आहे आगळगावला. माझा भाचा आहे ना, त्याचा म्हणजे ॲक्सिडेंट झालेला होता आणि पूर्णपणे रिकवर झालेला आहे आणि सध्या अजून चालत नाही. त्याला भेटण्यासाठी आलो आहे हॉस्पिटलमध्ये, दोनदा तीनदा येऊन गेलो. मग आता त्याला घरी आणलं आहे. मग परीला बघायचं होतं आणि ते बी म्हणत होतं परीला आणा परीला आणा. परी झोपली, आता झालंय बघितलंय. आता आम्ही चाललोय परीच्या आत्याकडं. आम्ही त्या आत्याकडं चाललोय की ज्या आत्याबरोबर परीचा एक व्हिडिओ जा व्हायरल झाला होता दिवाळीचा. कुठला व्हिडिओ आहे बघा तो. ती दारातच म्हणते की आ माझ्या पप्पाचं दिवाळ काढू नका. तो व्हिडिओ बघा सगळ्यांपासून पोहोचला असेल तोपर्यंत मला वाटतं का ते बारा मिलियन व्ह्यूज आले त्या व्हिडिओला. त्या आत्याकडे चाललेलो आहे आणि त्या आत्याबरोबर आता आम्ही दोन तीन कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे आम्ही देवळालीला चाललेलो, देवळालीला राहते ती. आता आम्ही आगळगावात आहे, आगळगावात एक बहीण आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहे. आणि परी झोपली आता, मग तिला आता उठवतो, लय वेळ झालं झोपली आहे. तर मित्रांनो बघू शकता परीचा एक वर्ष झाल्याच्या नंतर जावळ काढायच्या आधी ना,
हम्म, जावळ त्याच दिवशी काढलंय
जावळ काढायच्या त्या दिवशीच फोटो काढला होता. तर परी कशी दिसते बघा आणि आता कशी दिसते. अजून एक फोटो आहे तिचा आणि हे बघा हे योग, असे चार फोटो आहेत का.
चार फूट आहे तशी.
तर अशी परी आहे लहानपणीची आणि आता तर किती फरक दिसते आणि वर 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 क्यूट दिसत चालली आहे.
ही पण आहे.
तर चला आता परीला उठ उठवायचं का परीला?
किती होते का आता?
तर आता चला परीला उठवतो, जायचंय आपल्याला देवळालीला तिच्या आत्याकडं. इथं कसं झोपल्यात बघा ही परी. ए परी उठा की उठा, चला आत्याकडे जायचं ना आपल्याला. हा चला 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 चला. अर चिव उठली. ए चल चल चल, उठ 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 उठ. तर मित्रांनो परी तर काय उठाना झालेली आहे. आता थोड्या वेळात जायचंय आम्हाला. पेशंट बघायचं काय तुम्हाला, पेशंट कसं आहे काय झालता विषय सांगतो मी तुम्हाला. विषय कसा झालता म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे कसा झाला होता. तरी भाच्याचं घर आहे, खूप छान असं घर बांधलेलं आहे भाच्यानं, मला तर खूप आवडलं. <laughs> आणि दोन चार दिवस झालं माझी झोप झालेली नव्हती, पण मस्त झाली झोप वगैरे. गार लागतं स्लॅबच्या रूममध्ये, पत्र्याच्या रूममध्ये काय झोप लागतं का नाही का, <laughs> म्हणजे पत्र्याच्या घरात झोप लागत होती. पण काय झालं होतं काल जरा मी डोक्याला शांत हे केलं आणि झोपलो होतो. असं नाही की बाबा पत्र्याच्या रूममध्ये, उलटं पत्र्याच्या रूममध्ये लय गार झोप लागते, फुल ए सी असते. पण ती आठ दिवस झालं मला थोडं डोक्याला टेन्शन ताणच होतं, त्यामुळे झोप लागली नाही. आज रात्री जरा चांगली फुल झोप झाली. तर पेशंट धावतो मी आणि परीला मी उठवतो, परी उठा नाही. चला अजून एकदा प्रयत्न करतो, परी उठते का नाही. तुला यायचंय का नाही? हा यायचंय का नाही?
नाही.
का चाललो आम्ही?
जावा.
जाऊ हित राहते का? आणि करमत नव्हती की म्हणली मागाशी तू? मागाशी काय म्हणली तू? करमत नाही. हा करमत नाही म्हणली ना? अगं तिथं शिवानी आहे, लेकर लय खेळायला येते. हम्म
कसली शिवानी?
आपली शिवानी माहित नाही का? उठा चला, हातपाय तोंड धुवा. चिवनी का कपडे घातली, गन पावडर चालू आहे. यायचे का नाही?
नाही.
यायचं नाही? सकाळी म्हणतो ते करमत नाही. चला चला उठा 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 उठा. कसला झालाय झाप, बॉबकट हाणावं लागणार आता, केस कमी करावं लागतं है ना बाळा? चला उठा उठा, आंघोळ ते हातपाय तोंड चल. <laughs> अगं झोप झाली नाही का अजून तुझी? कशी करते बघ. ए उठा,
ए झाप.
ए उतर. शेऱ्या शेऱ्या त्याच्यापाशी झोपला होता. शेऱ्या माहित नाही कसा आहे. ही बघा, ह्या ह्या काय दुष्काळी काय घातलं रे तोंडात तो?
काय कर
त्या बघ. होय ए चिऊ चिऊ <laughs> कसा असतंय
<laughs> ये ये म्हणा. हे या या कर या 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 या.
चिड्या कसं ये ये कर बाळा, ये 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 ये.
हेच वाढायचं पडलंय.
सारखं ओढतं बघा सा कसं.
हे
अयो पावडर तर नीट पुस की तिची.
माझे दीदी बसायची.
हा हा पारोशी.
चू चू हे चू
उठा. होय
चू बघ दीदी माझी, दीदी माझी.
कसं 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 चिव तोंड कसं करते तो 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 तो.
चू
अयो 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 तोंड अयो अयो तोंड कसं करतंय चिवड्या?
चू
कसं करतंय तोंड? तू करत होती का लहानपणी अशी? तू तर लय करायची लहानपणी. तुझा टाकू काय व्हिडिओ ती तसं केलेला? तू बी अशीच करत होती चिवसारखी. कशी बाबड्या चिव घातलंस तोंडात रुमाल.
चू
तिथे शिंबडा आलाय का पावडर लागली?
पावडर
पावडर लागली काय? अयो मस्तपैकी झोप झाली बघा चिवची.
माझे दीदी.
आता लय खेळणार बघा, आता झोपत नाही, रडत नाही, काय नाही, एकदम फ्रेश.
आता मला झोप लागली.
तुला झोप म्हणलं होता मागाशी, लेकरं झोपले ती दोन तास चांगली झोप झाली तर तुला जोर आला गप्पा मारायचा. काही गरज होती का जाया करायची?
पेशंट आहे पुन्हा पेशंट जवळ बसावं लागतं.
मग पाच दहा मिनटं बस म्हणलं, झोप म्हणलं होतं का ना? आणि चल उठे जा, हातपाय तोंड धु, चल आत्याकडे जायचं आपल्याला. उठा ए जा उठ, तीन वाजले तर.
आता आम्ही दोन एक शेवट नंबरच्या आत्याकडे गेलतो. पुन्हा एक नंबर आत्या आहे त्या पाच पाच.
किती आत्यात आधी सांग. किती? पाच आत्या आहेत परीला, पाच लाडाच्या दोघी पण ह्या.
हम्म. आणि शेवट नंबरच्या आत्याचा बड्डे होता सव्वीस जानेवारीला.
हम्म
त्या आत्याचा बड्डे केला. एक नंबरच्या आत्याकडे आलो. आता एक नंबरच्या आत्याकडून तीन नंबर, तीन नंबरच आहे ना का?
तीन नंबर.
हां, तीन नंबरच्या आत्याकडे जायचं आणि तीन नंबरच्या आत्याकडून टिंबर्णीला जायचं.
हा
असं इकडं आले की आमची चक्कर तीन घरी असते आणि मग घरी असते.
हम्म. ह्याचं काय चाललंय?
त्याचं वडावड जखम वाजत.
ए चिवड्या कसं आप
या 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 या
चिव चिव आप
जा
आप कसं आप ए चिवड्या कसं का ए चिव आप.
जा म्हणा. गँग गँग.
अयो तोंडात कशाला काढ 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 तोंडात काढ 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 काढ. आला का तोंड तोंड कुठून कुठं उचकाळलं?
टावेल कुठला टावेल
नळ बिळ गावला का नाही? झोपीतच आहे काय अजून बी? तर मित्रांनो कपडे बदलले, हे आमच्या दोन चिमुकल्या तयार झाल्या. आता मी तयार झालो, ड्रेस बदलला. कुठं जायचं?
गावाला आपल्या आमच्या घरी.
नाही बाळा, आत्याकडे जायचं आपल्याला.
मला माहित आहे.
कुठल्या आत्याकडे जायचंय?
हम्म, चल बा त्याकडे.
चल बा आत्याकडे जा. रात्रीच आता कालच चालू की आता आपण बाळू आत्याकडे चाललोय.
इकडे सरळ जायचं.
कुठं?
इकडं.
तिकडे सरळ जायचं.
हा, ती वाळवण.
त्याच्यावर लक्ष ठेवू. हा
अहो पप्पा, हो का, आता असंच पडलं बघ, असंच धरलं चव.
जाम धरलं होय तो, पडलेच ती का चिऊ?
हो. मग मुंडकाच निघला असतो.
हा तिच्या तसं महाग बस. हा पडत नाही.
आणि हेच निघला.
होय बरोबर आलो, थांब दोन मिनिटात. हे बघा, हे आमचा भातचा आहे का नाही? कसं झालंय बघा, ऍक्सिडेंट झालाय, मागून येऊन ठोकलं तिसऱ्यानीच.
हम्म.
दारू पिऊन आलं होतं आणि ते ठोकलं.
हम्म.
म्हणजे किती जरी चांगलं राहिलं तरी काय कुणी येऊन ठोकून जाईल ती दारुडे त्याच्या आयला काय <laughs> आहे का नाही?
सगळे असले.
सगळी दारुडे असली जाय ती. चांगल्या माणसाला जगू देत नाही दारुड्या. चांगल्या माणसाला येते ती धडकून हे असं बेडवर झोपवते ती. उमरगेला झालता ना, उमरगेला झाला होता म्हणजे प गेला होता, पण ही अचानक येऊन गाडी उभा होती ह्यांची, येऊन ठोकली. काय अवघड आहे दारू पिणाऱ्या माणसाचं. बरं आहे ना आता? बरं झालंय सगळं रिकवर झालं. खायसाठी राहिले बघा, खातच नाही. जरा पटकन खाऊन रिकामा हो काय.
हो हो.
हा आता आज भरपूर खाल्लंय बघा आज. मामा मामीमुळे खाल्लं का काय? आम्ही भेटाय आलो आज सगळ्यात जास्त जेवलाय. सकाळी बी एक भाकर खाल्ली, मागाशी ती मस्तपैकी मटणान बिटन भाजी बिजी खाल्ली, काला बिला खाल्लाय. असाच रोज खा, आठ दिवसात नीट होतोय बघतो.
हो.
हम्म आता आम्ही चाललोय देवळालीला, जाऊ का?
जावा चौकात जावा.
हा सावकाश जातोय.
चौकात जावा.
<laughs> तू इथून सावकाश गाडी चालव आता.
हम्म.
ही ह्याची गाडी लय फास्ट असायची अशी लोक म्हणायची, पण विषय हा तिसराच होता. त्यालाच येऊन धडकलं, गाडी चालवत नव्हता काय नव्हता, रोडवर गाडी उभा होती, येऊन ह्याला धडकलंय. म्हणजे लय अवघड आहे दारू पिणाऱ्या माणसाचं. दारुडे जगू देत नाही ते दुसऱ्या चांगल्या माणसाला.
खाल्लं की फोटो.
आमचं दाजी बघा <laughs> कसे झोपल्यात बघितलं का? हे पण ड्रायव्हर आहेत, सगळे ड्रायव्हर आहेत आमच्या घरात.
आमची ताई आहे, म्हातारी झाली, केस बिस पांढरे झाली. चला आता आमची झाली तयारी, जातो आम्ही. ए झालं का? इकडं काय करताय? ए झालं का बाळा? झालं का? झालं का? चला.
पप्पा आहा म्हणलो गेले असते.
आ आ म्हणले की हसतय.
आहा
आहा
आहा आय आता क्लेचर पडला.
ओयो अयो च अयो अयो
आहा आहा
अयो आहा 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 आहा.
तुला लय हसत दिद्याला लय हसती. पप्पा तुम्हाला लय हसत. आहा आहा हो थांबा.
चलायचं आणि चला आत्याकडं. चला या.
नाही राहतो की इथंच.
असा छोटासा बंगला आहे. तरी झालं का? थांबा. आणि इकडं असं जारचा प्लांट आहे बघा. ही जारची गाडी डमरे ॲक्वा. ए टकलू, ओहो कुठं जायचंय? आत्याकड. चला चलायचं. ए
धाराशिव.
काय जा की आत्याकड.
लांब न गप्पा आहे त्यांच्या.
फायनली आत्याकडं आलेलो आहे.
आता बाय आमचा अवतार बघा असा.
आणि हे हे त्यांचे पुत्र पुत्र आणि हे त्यांचं दुकान आहे पाठीमाग त्यांच्या डोक्याच्या पलीकडं. घरगुती व्यवसाय आहे आपल्यासारखाच, येडेश्वरी कलेक्शन म्हणून. चो टेमुर्णीतच माल आणलेला आहे ह्यांनी. ज्या दुकानातून आपण सेल लावलेला आहे संस्कार कलेक्शन म्हणून, तिथूनच माल आणून चालू केलेला आहे. ए ए ए चिवड्या, आहा येत नाही कोणाकडे, ती बेजारी करतय. तर ही ती आत्या आहे जी आत्याचा सगळ्यात जास्त व्हायरल व्हिडिओ झालेला आहे. कुठला डायलॉग होती विसरलोच मी. व्हिडिओ काय होती?
आत्या साहेब आलाव काय दिवाळीला?
आत्या दिवाळ काढू नका.
हा.
<laughs> ही व्हिडिओ आहे ती माझ्या आताशी लक्षात आलं. आता आम्ही आल्यावर दोन व्हिडिओ घेणार आहे म्हणावा आत्या बरोबर, आहे का नाही?
आम्ही झोपणार आहे.
दोन तीन व्हिडिओ घेणार आहेत आता. आत्याला सुट्टी नाही. आत्या तुला कामाला का कामाला जाते काय?
ना मी आता महिना दोन महिने कामाला नाही काय नाही.
कामाला नाही का? मग चालतंय, ओके. व्हिडिओ बनवूया आता उद्या.
ओ, पाऊस पडूस तर म्हणलं तरी चालतंय आता.
टाटा बाय बाय करा.
कांदा काय
नाही कामाला कंटाळा आला बाई, मन का दुखतंय ते.
चो ए आओ बाय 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 करा. चला Bye bye
घरात बसून वेळ.
bye कर बाय बाय बाय.
बाय. संपला व्हिडिओ म्हणावा. पोचलो आत्याच्या घरी. आत्याच्या घरी पोचलो. आहा
कसं हसतंय हं का? का ग, तिथं लय हसू येतंय.
अयो, अयो.
कर.
शिव अगं नाक, अगं या नाक.
टक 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 टक. बास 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 बास, तुझं नाक जाईन सगळं त्यातच. अयो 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 अयो.
ए.
ये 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 कप.